Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
adivasi युवकावर हिंसाचार. हलवलीत राजेश गोपाळ शिंदे यांनी विष्णू वाघमारे याला रस्त्यात अडवून केली जबर मारहाण. समाजात तणावाचं वातावरण. जातीवादी दहशत. karjat तालुक्यात अघोरी कृत्याविरोधात आदिवासींना खलनायकाच्या हातून मारहाण, police कारवाईची गरज. आज दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी karjat तालुक्यातील हलवली गावातून धक्कादायक घटना समोर आली आहे. adivasi समाजाच्या युवक श्री विष्णू गणपत वाघमारे यांना हलवली गावचे राजेश शिंदे नावाच्या व्यक्तीने रस्त्यात अडवून जबर मारहाण केली. या घटनेचा पुरेपूर तपास सुरू असून adivasi समाज संघटनेचे प्रमुख कार्यकर्ते आणि adivasi नागरिक या अत्यंत निंदनीय आणि खेदजनक घटनेवर संताप व्यक्त करत आहेत. घटनेची मूळ कारणे जुनी आणि खूप गंभीर आहेत. दिनांक 11 जुलै 2025 रोजी हलिवली गावच्या ग्रामस्थ राजेश शिंदे त्यांच्या सहकार्याने कातकरवाडी येथील स्मशानभूमीमध्ये जादूटोणा आणि अघोरी कृत्य करताना adivasi बांधवांनी विरोध दर्शवला. ही तक्रार karjat police ठाण्यात दाखल झाली असताना त्यांचा डाव फसल्याने श्री राजेश शिंदे यांनी मनात राग धरून जादूटोणा अघोरी कृत्याला विरोध करणाऱ्या समाजाच्या युवकाला रस्त्यात गाठून विष्णू या adivasi युवकाला जबर मारहाण करण्यात आलेली आहे. या घटनेची पुन्हा adivasi समाजावर हिंसाचार करण्याचा प्रयत्न केला आहे. सदर घटनेवेळी तात्काळ karjat police ठाणे येथील तत्कालीन police अधिकारी यांनी संबंधितांवर योग्य ती कठोर कारवाई केली असती तर आज पुन्हा आदिवासींवर हिंसाचाराची घटना घडली नसती. या घटनेबद्दल adivasi समाजात मोठा संताप पसरलेला असून असा आरोप करण्यात येतो आहे. आत्ता adivasi समाज संघटना आणि सर्वसामान्य नागरिक या घटनेच्या निषेधार्थ धरणे आंदोलनाची तयारी करत असून karjat police प्रशासनावर दबाव निर्माण होतो आहे. समाजातील शांतता आणि ऐक्य राखण्यासाठी तात्काळ निष्पक्ष आणि कठोर कारवाई करण्याची गरज अत्यंत प्रखरपणे व्यक्त होते आहे. सदरच्या पीडित आदिवासीला न्याय मिळण्यासाठी raigad जिल्हा adivasi समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष तथा अखिल भारतीय adivasi विकास परिषदेचे कोकण प्रदेश अध्यक्ष श्री मालू निरगुडे तसेच बिरसा ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष अनंता वाघमारे, जिल्हा सचिव सचिन वाघमारे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते दिलीप डाके, खालापूर तालुका कमिटीचे अध्यक्ष नारायण निरगुडे, सचिव रवी बांगारे, सहसचिव राजू सुतक, देहू दरवडा, तुळशीराम कवटे, अनिल पारधी, संजय पवार, रवी पवार, अविनाश वाघमारे, शंकर वाघमारे, नितीन पवार आदी समाज संघटनेचे पदाधिकारी आणि adivasi समाज मोठ्या संख्येनं karjat police स्टेशन येथे उपस्थित होता. शेवटी समाज संघटनेच्या दबावामुळे karjat police ठाणे यांनी राजेश गोपाळ शिंदे यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट, अंधश्रद्धा, जादूटोणा, अघोरी कृती या संदर्भात गुन्हा दाखल केला आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
दादा, काय नेमकं प्रकरण आहे?
सदरचं प्रकरण असं आहे की एका adivasi समाजावर जो काय मारहाण किंवा मारझोड केलेली आहे तो अत्यंत निंदनीय प्रकार आहे. तर 11 जुलै 2025 रोजी शिंदे नावाचे व्यक्ती आणि त्यांचे सहकार्यांनी मिळून आमच्या हलवली कातकरवाडी येथील स्मशानभूमीमध्ये जादू टोण्याचा अघोरी विद्येचा प्रयत्न करत असताना आमच्या ग्रामस्थांनी त्यांना अघोरी विद्या करू दिली नाही. त्याचा राग मनात धरून स्वतः शिंदे यांनी आमच्या adivasi बांधवाला रस्त्यात अडवून जीवा ठार मारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या संदर्भात आम्ही आज karjat police स्टेशन या ठिकाणी त्यांच्यावर रितसर तक्रार नोंदवण्यासाठी आलेलो आहोत. आज या ठिकाणी police प्रशासनाला आम्ही विनंती करून अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 सुधारित 2015-16 नुसार त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशा पद्धतीची मागणी आज या संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
सदरील प्रकार हा अतिशय निंदनीय आहे आणि दयनीय आहे. वारंवार adivasi समाजावरती असे हे प्रकार raigad जिल्ह्यात असो, इतर पूर्ण महाराष्ट्र राज्यात असो, हे असे प्रकार घडत असतात आणि अशा प्रकरणाला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे आणि न्याय अन्याय ह्या याच्यासाठी आपण एक adivasi समाज म्हणून सर्व जागृत येऊन या अशा अन्यायाविरुद्ध आपण एक ठोस पाऊल उचलणं आता कालाची गरज आहे. एवढंच बोलतो.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.